नमस्कार, आज आपण तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये पितृपक्ष विशेष श्राद्धाच्या भाज्या म्हणजेच पितृपक्षात आवर्जून केल्या जाणाऱ्या सहा प्रकारच्या भाज्या बघणार आहोत. त्यामध्ये विशेष करून कारल्याची भाजी, नंतर भोपळ्याची भाजी म्हणजेच डांगरची भाजी, नंतर मेथीची भाजी, भेंडीची भाजी, गवारची भाजी आणि श्रावणी घेवडा. तर सर्वच भाज्या या मी वाटीच्या प्रमाणात घेतलेल्या आहे. स्वच्छ धुवून नंतर त्याचे काप करून घेतले. तर सर्वप्रथम आपण कारली ही हळद आणि मिठाने मॅरिनेट करून घेऊ आणि थोड्या वेळासाठी मुरत ठेवू. यामुळे काय होतं की कारल्यातील थोडासा कडूपणा हा नाहीसा होतो. तर बघा, यावर झाकण ठेवून थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊया, साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटांसाठी. त्यानंतर सर्व भाज्या या ठिकाणी मी कांदा लसूण विरहित करणार आहे, त्यामुळे सर्व भाज्यांमध्ये आपण एक छोटंसं वाटण घालणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या, एक इंच अद्रकचे तुकडे आणि एक चमचा जिरं घातलेला आहे. जर लसूण तुम्ही पितृपक्षात खात असाल तर यामध्ये लसूण देखील घालू शकता. तर बऱ्याच ठिकाणी खात नाही किंवा पित्राच्या स्वयंपाकामध्ये तो घातला जात नाही, तर त्यामुळे मी तो स्किप केलेला आहे. तर आता यासोबतच आपल्याला लागेल दाण्याचा कूट म्हणजेच भाजलेला शेंगदाण्याचा कूट, तर तो देखील मी अगोदरच करून घेतलेला होता. तर बघा, आपली सर्व पूर्व तयारी झालेली आहे. भाज्या सुद्धा अगोदरच मी छान स्वच्छ निवडून आणि कापून घेतलेल्या आहे. तर आता भाज्या करायला घेऊ. तर सुरुवातीला इथे मी मेथीची भाजी बनवते. तर गॅसच्या मध्यम आचेवर कढई गरम करून त्यामध्ये थोडंसं तेल घातलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जो तयार केलेला ठेचा आहे बघा, जी मिरचीची पेस्ट आहे ती एक चमचा घालायची आणि यामध्ये ती थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची. लगेच स्वच्छ धुवून निवडलेली मेथी यामध्ये घालायची आणि ह्या ठेच्यामध्ये तेलामध्ये ती छान थोडीशी फ्राय करून घ्यायची. तर लगेच यामध्ये मीठ घालायचं नाही, कारण मेथीची भाजीची क्वांटिटी परतल्यानंतर थोडीशी कमी होते, त्यामुळे लगेच मिठा मीठ घालायची घाई करायची नाही. मीठ हे बघा असं परतून झाल्यानंतरच घालायचं, म्हणजेच आपल्याला मिठाचा अंदाज सुद्धा व्यवस्थित येतो. तर आता यामध्ये मी मीठ घातलं आणि पुन्हा एकदा थोडंसं व्यवस्थित भाजी ही शिजवून घेणार आहोत. तर मीठ घातल्यामुळे भाजीला हलकसं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच ही भाजी व्यवस्थित शिजली जाते. तर इथे बघा भाजी ही छान अशी शिजलेली आहे. तर भाजी शिजली हे कसं ओळखायचं, तर बघा याचा जो देठ आहे ना तो असा हाताने दाबून बघायचा. तो जर व्यवस्थित स्मॅश होत आहे तर समजायचं आपली भाजी ही व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर इथे सुकीच आपण ह्या सर्व भाज्या करून घेणार आहोत. हवं तर तुम्ही यामध्ये दाण्याचं कूट सुद्धा घालू शकता, परंतु मी घातलेला नाही. तर आता ही प्लेटमध्ये काढून घेऊ आणि सारख्याच कढईमध्ये इतर देखील भाज्या करून घेऊ. तर लगेच यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झाल्यावर मोहरी, थोडासा हिंग घालायचा, आणि जो ठेचा करून घेतला तो घातला. तर हा ठेचा तेलामध्ये हलकासा परतून घेऊ, पण त्याआधी यामध्ये मी थोडीशी हळद घातलेली आहे आणि ती हळद देखील यामध्ये छान मिक्स करून घेऊ. तर या ठिकाणी आपण बनवतोय भेंडीची भाजी. तर त्याकरिता एक वाटीच्या प्रमाणात भेंडी ही छान चिरून घेतली होती बघा, तर ती यात घालूया आणि ह्या फोडणीमध्ये छान परतून घेऊया. परतल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर चवीनुसार मीठ ऍड करायचं, पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं. बारीक गॅसवर भेंडी ही व्यवस्थित अशी शिजवून म्हणजेच नरम करून घ्यायची. तर साधारणपणे तीन ते चार मिनिटातच वाफेवर ही भेंडी छान अशी शिजली जाते. बघा भेंडी देखील व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता सर्वात शेवटी यामध्ये एक चमचा दाण्याचा कूट घातला. तर दाण्याचा कूट घालणं प्रत्येक भाजीमध्ये ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी साध्या सिंपलच ह्या भाज्या छान अशा लागतात. तर दाण्याचा कूट सुद्धा छान मिक्स करून घेतला. तर बघा इथे आपली भेंडीची भाजी सुद्धा तयार झाली. तर ही देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता सारख्याच कढईमध्ये पुढची भाजी तयार करायला घेऊ आणि ती म्हणजे श्रावण घेवडा. तर तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घातली, मोहरी तडतडली की चमचाभर जो ठेचा आपण तयार करून घेतला बघा तो घालायचा. तो तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आणि लगेच यामध्ये कट केलेला श्रावण घेवडा घालायचा आणि तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचा. परतल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला घातला आणि लगेच चवीपुरता मीठ घालायचं. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर या श्रावण घेवड्याच्या शेंगा शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता यावर झाकण ठेवून ह्या आपण थोड्याशा पाण्यामध्ये वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर गॅस हा कमी केलेला आहे आणि साधारणपणे सात ते आठ मिनिटं छान ही मी शिजवून घेतलेला आहे. इथे बघा पाणी आटलेलं आहे, व्यवस्थित शेंगा ह्या शिजलेल्या देखील आहे. तर यामध्ये एक चमचा दाण्याचा कूट घालायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघा इथे आपल्या श्रावण घेवड्याच्या ज्या शेंगा असतात ती भाजी देखील तयार झाली आहे बघा. तर ही देखील प्लेटमध्ये काढून घेऊ आणि आता सारख्याच कढईमध्ये दुसरी भाजी करायला घेऊ. तर कढईमध्ये तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, हिंग आणि थोडंसं तयार वाटण घातलं. लगेच ज्या गवारीच्या शेंगा आहेत त्या घालायच्या आणि लगेच चवीपुरतं मीठ घालायचं, छान परतून घ्यायचं आणि लगेच यामध्ये ना शेंगा शिजण्यासाठी थोडंसं पाणी घातलं. आता झाकण ठेवून कमी आचेवर शेंगा ह्या व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या बघा. तर साधारणपणे सात ते आठ मिनिटं वाफेवर हे छान थोड्याशा पाण्यात शिजवून घेतलं. नंतर यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. तर हळद, लाल तिखट आणि गरम मसाला घातला. यामध्ये तुम्ही फक्त तयार मिरचीचा ठेचा जरी घातला ना तरी ह्या भाज्या अगदी छान आणि सुरेख अशा चविष्ट बनतात. तर बघा शेंग सुद्धा छान अशी शिजलेली आहे.
आणि ह्या गवारीच्या शेंगा ज्या आहे त्याची तुकडे न करता त्या अख्ख्या घ्यायच्या बघा. फक्त मागील आणि पुढील व्यवस्थित थोडंसं देठ काढून घ्यायचं आणि ह्या अशाच अख्ख्या बनवायच्या. त्यानंतर आता पुढची भाजी तयार करायला घेऊ. तर सारख्याच कढईमध्ये नेहमीप्रमाणे तेल, मोहरी, कढीपत्ता आणि तयार ठेचा घातला. तर इथे आपण डांगरची म्हणजेच लाल भोपळ्याची भाजी तयार करतोय. तर एक वाटी स्वच्छ धुवून उभा काप केलेला सालसहित भोपळा घातलेला आहे बघा. तर आता यामध्येच लगेच मी काही सुके मसाले, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हिंग देखील घातला. तुम्ही हा हिंग तेलात सुद्धा फ्राय करून घेऊ शकता. आणि पुन्हा छान मिक्स करून यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर आता हे आपण शिजवून घेणार आहोत. तर भोपळा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही. अगदी पाच ते सात मिनिटातच वाफेवर हे छान असं शिजलं जातं बघा. तर यामध्ये आता चमचाभर दाण्याचा कूट घातला, पुन्हा छान मिक्स करून घेतलं. तर बघा इथे आपली भोपळ्याची भाजी सुद्धा तयार झालेली आहे. तर ही आता प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि सर्वात शेवटी आता आपल्याला सुरुवातीला जे कारलं आपण हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं, तर सुरुवातीपासून ते आतापर्यंत पंचवीस ते तीस मिनिटं झालेली आहे आणि सर्व भाज्या आपल्या होत आलेल्या आहे. फक्त आपली कारल्याची भाजी राहिलेली आहे. तर कारलं बघा सर्वात शेवटी करायला घ्यायचं. हळद आणि मिठामुळे याला पाणी सुटलेलं आहे, तर ते पाणी व्यवस्थित हाताने पिळून ते काढून घ्यायचं आणि कारल्याची भाजी तयार करायला घ्यायची. तर कढईमध्ये तेल, मोहरी, कढीपत्ता आणि हिंग घातला. तर ही फोडणी चांगली मिक्स करून घेतली आणि लगेच यामध्ये कारल्याचे काप घालायचे. तर कारला देखील काही मसाले घालण्याच्या आतच यामध्ये थोडेसे परतून घ्यायचे. नंतर यामध्ये काही सुके मसाले घालायचे. तर आवडीनुसार लाल तिखट, हळद पावडर आणि गरम मसाला. त्यासोबतच यामध्ये अगदी थोडासा ना बारीक चिरलेला गूळ सुद्धा बघा, असं थोडासा गूळ ना हातावर कुस करून घातलेला आहे. तर आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आणि चांगला मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून ना फक्त वाफेवर पाणी न घालता झाकण ठेवून कारली चांगली शिजवून घेतली बघा. तर इथे कारल्याची भाजी सुद्धा तयार झालेली आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे पितृपक्षात तयार केल्या जाणाऱ्या श्राद्धाच्या भाज्या तयार केलेल्या आहे. तर इथे जी डांगरची म्हणजेच भोपळ्याची भाजी आहे ती बऱ्याच ठिकाणी केली जात नाही, त्याऐवजी तुम्ही बटाट्याची, उकडलेल्या बटाट्याची भाजी सुद्धा तयार करू शकता. जर तुमच्याकडे सुद्धा पितृपक्षामध्ये या सहा भाज्या तयार केल्या जात असेल तर एकदा माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने तयार करून बघा. शिवाय आपण या भाज्या कांदा लसूण विरहित तयार केलेल्या आहे, तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि अशा सोप्या रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा.